आपण पाहतात Muktidata News channel. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस नगरपालिकेच्या निवडणुकीमधून चौदा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. त्यापैकी तेरा अपक्ष तर एक भारतीय विकास आघाडीचा उमेदवार आहे. यामध्ये वार्ड क्रमांक एक अ मधून श्रुती कैलास चव्हाण, एक ब मधून भालचंद्र हिम्मत गाडे, वार्ड क्रमांक चार ब मधून अख्तर गुलाब खान, चार ब मधूनच फजल गुलाब खान, वार्ड क्रमांक सहा ब मधून अविनाश गुलाब शहा, सहा ब मधूनच शेख अमन शेख जावेद भारतीय विकास आघाडीचे आहे ते. वार्ड क्रमांक सात ब मधून रुपाली संजय इकडे, तर सात अ मधून प्रीती नितीन सोनुलकर, वार्ड क्रमांक सात क मधून संजय माधवराव दुधे, वार्ड क्रमांक नऊ अ मधून आशिष प्रकाश श्रीवास, वार्ड क्रमांक दहा अ मधून आशिष प्रकाश श्रीवास हे दोन्ही उमेदवार एकच असून त्यांनी वार्ड क्रमांक नऊ आणि दहा अ मध्ये अ, आपला अर्ज दाखल केला होता. दोन्ही वार्डातून त्यांनी आपला अर्ज मागे घेतला आहे. तर दहा अ मधून राजीव पिरू, वार्ड क्रमांक अकरा अ मधून अब्दुल गफ्फार महबूब, वार्ड क्रमांक बारा ब मधून मोहम्मद हनीफ शेखजी असे एकूण चौदा उमेदवार अर्थात तेरा उमेदवारांनी आपले वार्ड आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. आत्तापर्यंत असलेल्या एकशे चौदा उमेदवारापैकी या चौदा उमेदवारांनी आपले नामांकन वापस घेतल्यामुळे शंभर अप उमेदवारी अर्ज वार्ड मेंबरसाठी असून तर आठ नगर अध्यक्षासाठी आठ असलेल्या उमेदवारापैकी एकाही उमेदवाराने आपला अर्ज मागे घेतला नाही. त्यामुळे अ, नगराध्यक्षपदाच्या आठ महिला आणि शंभर नगरसेवक रिंगणात आहेत. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.